स्टार्ट.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपल्या शेतकरी वर्गाला आम्ही लागवड केलेल्या केशर आंब्याबद्दल आणि आपल्या नर्सरीबद्दल काही थोडी माहिती सांगा.
नमस्कार, मी किरण थेऊरकर. मी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना एक आवाहन करू इच्छितो की कृष्णाई नर्सरी माननीय अजित डोंबे यांनी 2 वर्षापूर्वी गिरकेशर जातीच्या आंब्याची बाग आपल्या इथं फुलवलेली आहे. हे क्षेत्र पूर्णपणे पडीक होतं. तुम्ही जर आता पाहू शकता, अजित डोंबे यांच्या मार्गदर्शनातून जी आपण बाग फुलवली तर हे प्रत्येक झाडाला 150 ते 200 आंब्याचं सेटिंग झालेलं आहे. फळगळ होऊनही आता 150 ते 200 आंबे इथे आहेत आणि 500 रुपये किलोनी बऱ्यापैकी सगळ्या आंब्याचा आपण रेट पण फिक्स केलेला आहे. तर अजित डोंबे यांच्याकडून ज्यावेळेस आपण रोपं घेतली त्यानंतर पाणी सोडण्याव्यतिरिक्त बाकी याला कुठला डोस लागतो, कुठलं कटिंग लागतं, सेंद्रिय पद्धतीने कशा पद्धतीने शेती करायची हे अजित डोंबे यांनी एकदम पूर्णपणे मार्गदर्शन करून मी तसं त्या पद्धतीने सगळ्या बागेचं जर तुम्ही निरीक्षण केलं, आजूबाजूची झाडं पाहून घ्या तुम्ही की त्यामध्ये माल किती पद्धतीने लागलेला आहे. तर 100% मी कृष्णाई नर्सरीच्या तमाम टीमला एक आवाहन करू इच्छितो की ज्या पद्धतीने तुम्ही माझी बाग इथं केलेली आहे तशी महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणीसुद्धा एक चांगल्या प्रतीचं उत्पन्न शेतकऱ्यांना मिळवून द्यावे ही माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती राहील.
ओके साहेब, धन्यवाद.
धन्यवाद.